19व्या शतकात इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांती झाल्यानंतर जगभरात औद्योगिकरणाचं वारं वाहू लागलं आणि व्यापार, उद्योग, विविध कंपन्यांच्या भरभराटीला सुरुवात झाली. त्यानंतरचा काळ हा औद्योगिक प्रगतीचा काळ मानला गेला. 20व्या शतकामध्ये खाऊजा ही एक नवीन कन्सेप्ट उदयाला आली. खाऊजा म्हणजे खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण. या खाऊजा संस्कृतीमुळे, या खाऊजा कन्सेप्ट आणि कल्चरमुळे औद्योगिकरणाला एक वेगळीच गती आली, प्रचंड वेग आला आणि त्याचं स्वरूपसुद्धा बदलू लागलं. मानवाच्या शाश्वत मानवी मूल्यापेक्षा अधिकाधिक नफा कमवणे ही नफाखोरीची वृत्ती छोट्या छोट्या व्यावसायिकांपासून मोठ्या औद्योगिक घराण्यांपर्यंत आणि उद्योग समूहांपर्यंत वाढीला लागली. त्यातून जीवघेणी स्पर्धा आणि आपल्या कर्मचाऱ्यांचं, कामगारांचं शोषण अशा एका दुष्टचक्राला सुरुवात झाली. त्याचे परिणाम आपण आज सर्वत्र पाहतो आहोत. असाच एक परिणाम सांगणारी एक घटना नुकतीच सोशल मीडियावर, समाज माध्यमामधून आणि मुख्य मीडियामधून, बातम्यांमधून, विविध न्यूज चॅनल, न्यूजपेपरमधून प्रकाश झोतात आलेली आहे आणि त्या घटनेमुळे समाज मन हादरून गेलेला आहे. एवढंच नव्हे तर व्यावसायिक स्पर्धेमध्ये अशा प्रकारचे अमानुष प्रकार जे घडतात ते पुन्हा एकदा ती चर्चा ऐरणीवर आलेली आहे. तर काय आहे आजचा विषय, काय आहे ही घटना, हे पाहूया आजच्या आपल्या फोकस या विशेष कार्यक्रमामध्ये. नमस्कार, मी रेणुकादास मुळे Parikrama यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण जाणार आहोत केरळमध्ये. केरळमध्ये तिरुवनंतपुरमच्या जवळ ही घटना घडलेली आहे. एक कंपनी आहे, खाजगी कंपनी आहे, मार्केटिंगचं काम करणारी ही कंपनी आहे आणि या कंपनीमध्ये खरोखर एक अमानुष माणुसकीला लाजीरवाणा, लाज आणणारा आणि अतिशय क्रूर असा प्रकार उघडकीला आलेला आहे. कर्मचाऱ्याशी कशी वागणूक असावी हे तर आपण बघतोच, परंतु कर्मचाऱ्यांशी कशी वागणूक नसावी त्याचं एक उदाहरण सांगणारा एक व्हिडिओ गेल्या 3-4 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला, त्याच्या बातम्या बनल्या. विशेष म्हणजे उलटसुलट प्रतिक्रिया, हा व्हिडिओ खरा आहे, हा व्हिडिओ खोटा आहे, हा व्हिडिओ आताचा नाही आहे, हा व्हिडिओ 4 महिन्यांपूर्वीचा आहे, असा काही झालंच नाही, असं घडलेलं आहे, असे वादविवाद, अशा उलटसुलट प्रतिक्रिया या व्हिडिओवर या घटनेबद्दल येऊ लागलेल्या आहेत. म्हणून आज आपण फोकस या आपल्या कार्यक्रमामध्ये हा विषय या विषयावर प्रकाश टाकण्यासाठी निवडलेला आहे. तर मित्र हो, झालं असं की केरळमध्ये तिरुवनंतपुरमच्या जवळ जो औद्योगिक परिसर आहे त्यामध्ये एक खाजगी कंपनी आहे जी मार्केटिंगचं काम करते. त्या कंपनीमध्ये कर्मचाऱ्याने दिलेलं टार्गेट पूर्ण न केल्यामुळे त्याला अक्षरशः पशुसारखी वागणूक देण्यात आली. काय झालं या कर्मचाऱ्याशी? तर त्या अशा दोन कर्मचारी कंपनीच्या व्यवस्थापनाने शोधून काढले म्हणा किंवा त्यांच्यावर ठपका ठेवला की यांनी दिलेलं उद्दिष्ट विक्रीचं जे आहे टार्गेट ते पूर्ण केलं नाही. मग शिक्षा काय द्यायची त्यांना? तर शिक्षा अशा प्रकारे दिली की त्या कर्मचाऱ्यांना सर्वप्रथम स्वतःच्या हाताने आपल्या अंगावरचे कपडे, शर्ट, बनियान उतरवायला लावलं. अर्धनग्न अवस्थेमध्ये त्या कर्मचाऱ्यांना केलं. त्यानंतर त्यांच्या गळ्यामध्ये कुत्र्याला बांधतात तसा पट्टा साखळदंड साखळीने बांधला गेला आणि गुडघ्यावर त्या कर्मचाऱ्यांना चालायला लावलं. हे थोडं होतं म्हणून की काय, समोर एका बाऊलमध्ये, एका भांड्यामध्ये पाणी ठेवण्यात आलं आणि कुत्री जशा प्रकारे पाणी पितात तशा पद्धतीनं त्या माणसाला माणुसकीला लाज वाटेल अशा प्रकारे पाणी प्यायला भाग पाडण्यात आलं. हे सर्व सुरू असताना कर्मचारीचे या कंपनीचे बाकीचे अधिकारी आणि कर्मचारी त्या दोघांचे आपल्या सहकाऱ्यांची टिंगलटवाळी करत होते, त्यांना वेगवेगळ्या प्रकारे त्रास देत होते. ही सुद्धा बाब खूप चीड आणणारी आहे.
त्या कंपनीच्या हॉलमध्ये जिथे हा व्हिडिओ शूट केला गेला तिथे त्या दोघा कर्मचारी बंधूंना गुडघ्यावर चालायला लावलं, हे मी तुम्हाला सांगितलंच आहे. वाटीमध्ये पाणी प्यायला लावलं आणि समोर चिल्लर नाणी टाकण्यात आली, कॉईन्स 1 रुपया 2 रुपयाची किंवा 5 रुपयाची कॉईन्स टाकल्या गेली आणि त्या कॉईन्सला जिभेनं चाटायला भाग पाडलं त्या कर्मचाऱ्याला. कुत्री जशा प्रकारे एखादी वस्तू चाटतात त्याच पद्धतीनं या कर्मचाऱ्यांना सुद्धा ते कॉईन्स चाटायला भाग पाडण्यात आलं. आणि एवढंच नव्हे तर कर्मचाऱ्यांना जशी कुत्री भुंकतात तशा प्रकारे भुंकायला सुद्धा विवश केलं गेलं, भुंकायला सुद्धा मजबूर करण्यात आलं. अशा प्रकारची अमानवी वागणूक या कंपनीमध्ये कर्मचाऱ्यांना देण्यात आली. बंधूंनो, कुठलाही कर्मचारी असो, अधिकारी असो, तो अगदी चपराशी म्हणजे शिपायापासून तर जनरल मॅनेजरपर्यंतच्या कुठल्याही पोस्टवर असो माणूस हा आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवण्यासाठी काही ना काही रोजगार मिळवण्यासाठी, उपजीविका चालवण्यासाठी कुठलं ना कुठलं काम करत असतो. ज्या कामातून त्याचा कुटुंबाचा उदरनिर्वाह भागेल आणि त्याची आर्थिक प्रगती होईल असं काम तो करत असतो. हे काम करतानाच ती जी कंपनी असेल, ती संस्था असेल, ते कार्यालय असेल, ते जे काय असेल त्या कंपनीच्या, संस्थेच्या, कार्यालयाच्या प्रगतीमध्ये सुद्धा खारीचा का होईना, मुंगीचा का होईना, सिंहाचा तर सोडूनच द्या, खारीचा मुंगीचा वाटा या कर्मचाऱ्याचा असतो म्हणजे निश्चितपणे असतो. मग अशा प्रकारे कंपनीच्या, संस्थेच्या, कार्यालयाच्या किंवा जे काय फर्म असेल त्याच्या विकासात, त्याच्या प्रगतीमध्ये योगदान देणाऱ्या कर्मचाऱ्याला त्याच्याच सहकाऱ्यांनी, त्याच्याच अधिकाऱ्यांनी अशा प्रकारे अमानुष वागणूक देणं हे कुठल्या पद्धतीमध्ये बसतं मला तर काही कळत नाही. तुम्हाला जर काही उमगलं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य याच्यावर तुम्ही तुमचं भाष्य करा. आज कामगारांच्या बाजूनी अनेक कायदे आहेत, परंतु आमच्या कर्मचाऱ्यांना, विशेषतः खाजगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्याबद्दल फारसं अवगत नाही आहे, जागरूकता त्याच्याबद्दल फार कमी आढळते आणि अशा वेळेला हे जे प्रकार घडतात तेव्हा कुठे दाद मागावी हा प्रश्न त्या कर्मचाऱ्यासमोर, त्या कामगारासमोर निर्माण होतो. म्हणून प्रत्येकाने आपल्या हक्काबद्दल जागरूक हे असायलाच हवं. मग तो खाजगी ठिकाणी काम करत असो, शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या संघटना असतात, त्यामुळे त्यांना मोठा एक बॅकअप मिळतो. मात्र असंघटित क्षेत्रात काम करणारे जे कामगार आहेत, जे मजूर आहेत, त्यांची मात्र अतिशय दयनीय अवस्था. आजही आपण आपल्या भारताला आर्थिक महासत्ता बनवण्याच्या दिशेने वाटचाल करणारा देश म्हणून संबोधतो, अशा देशामध्ये आजही एकल कामगार, जे बंधुआ मजदूर आहेत, असंघटित क्षेत्रातले कामगार आहेत, त्यांची भयानक अशी अवस्था आहे. ही झाली एक बाजू. दुसरी बाजू अशी आहे की कर्मचाऱ्याशी अशी जी वागणूक झाली त्याबद्दल कंपनीच्या मॅनेजमेंटचं, व्यवस्थापनाचं म्हणणं मात्र वेगळंच आहे. ते म्हणतात की हा व्हिडिओ 4 महिन्यापूर्वी शूट केलेला होता आणि तो केवळ एक डेमो म्हणून केलेला होता. तशा प्रकारे कुठली शिक्षा आम्ही आमच्या कंपनीमध्ये कर्मचाऱ्यांना देत नाही. अर्थात कोणताही चोर मी चोरी केली हे कधी कबूल करत नसतो, हा एक सारवासारवीचा प्रकार असतो. असंच याच्याबद्दल प्रतिक्रिया योग्य व्यक्त करणं हे योग्य ठरेल. अशा प्रकारे हे अमानुषपणे माणुसकीला लाजवणारे जे प्रकार आहेत ते निश्चितच निंदनीय तर आहेतच, परंतु आपल्यासारख्या जागरूक नागरिकांनी जिथे जिथे आणि जसा जसा शक्य होईल तसा या घटनांना, या प्रकारांना विरोध केला पाहिजे. तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी शेअर करा आणि आमच्या चॅनलला जर आपण अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि अशा घटना रोखण्यासाठी एक जागरूक नागरिक म्हणून तुम्हाला जे जे काही करता येईल, जिथे जिथे आवाज उठवता येईल, दाद मागता येईल, ते ते अवश्य करा. धन्यवाद.